शिंदेसाठी उलटी गिनती सुरू झाली. फडणवीस गेम पालटण्याच्या तयारीत. 132 आमदार असले तरी दुसऱ्या पक्षातील यायचे म्हटले तर फडणवीस नाही म्हणणार नाही. शिंदेंना आकडा दिसतोय, पण आलेल्या 57 मधील सगळे तुमचे नाहीत हे शिंदेंना वेळ गेल्यावर समजेल. शिंदेंचे 5 आमदार फुटण्याच्या तयारीत. शिंदे सत्तेत असून बाहेर पडायचं म्हटलं की पहिले हे 5 आमदार नांगी टाकतील. नेमकं घडलंय काय? भविष्यात एकनाथ शिंदे यांना सोडू शकतील अशा आमदारांचा अंदाज लावणं हे राजकीय परिस्थिती, पक्षांतर्गत गटबाजी आणि वैयक्तिक हितसंबंधांवर अवलंबून आहे. एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये शिवसेना फोडून भाजपसोबत सरकार स्थापन केलं. त्यामुळे त्यांच्यासोबत असलेले आमदार प्रामुख्यानं एकनाथ शिंदे गटात आहेत. परंतु भविष्यात काही आमदार त्यांना सोडू शकतात, कारण शिंदे सत्तेतून बाहेर पडण्याचा करत असलेला विचार. शिंदे जर भाजपला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असतील आणि शहा आणि शिंदे यांची व्हायरल झालेली कथित ऑडिओ क्लिप जर खरी असेल तर मात्र एकनाथ शिंदेसोबत आलेल्या आमदारांची गंमत होऊ शकते. असे 5 आमदार आहेत ज्यांच्यावर ते शिंदेंना सोडू शकतात असा डाऊट केला जातोय. त्यावरती बोलूया. संभाव्य आमदार आणि त्याची कारणं कोणती आहेत तीही लक्षात घेऊया. पहिल्या आमदारांचं नाव येतं उदय सामंत. कारण उदय सामंत हे शिंदे गटातील प्रभावी नेते आहेत, त्यांच्याकडे मंत्रिपद आहे. जर त्यांना भविष्यात शिंदे यांच्याकडून अपेक्षित लाभ, उदाहरणार्थ अधिक सत्ता किंवा स्वायत्तता मिळाली नाही किंवा भाजपनं त्यांना थेट ऑफर दिली तर ते शिंदे यांना सोडू शकतात. सामंत यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले जवळचे संबंध आणि कोकणातील एक मोठ्या आमदारांचा वर्ग हा उदय सामंत यांच्या मागे उभा आहे आणि त्यामुळेच उदय सामंत हे जर शिंदे भाजपला सोडण्याच्या विचारात असतील तर ते भाजपकडे झुकू शकतात. शक्यता तर अशीही आहे, जर शिंदे गट कमकुवत झाला आणि भाजपनं त्यांना जर मोठी जबाबदारी दिली तर उदय सामंत काहीही करू शकतात. जर एकनाथ शिंदे फडणवीसांना सोडायचा विचार करत असतील तर शिंदेंना सोडू शकतात अशा दुसऱ्या आमदारांचं नाव येतं गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे शिंदे गटातील ज्येष्ठ आमदार आहेत. त्यांनी शिंदे यांच्यासोबत बंडात भाग घेतला, पण जर त्यांना मंत्रिमंडळात अपेक्षित स्थान किंवा स्थानिक पातळीवर प्रभाव टिकवण्यासाठी पुरेसा निधी मिळाला नाही तर ते दुसऱ्या पर्यायांचा विचार करू शकतात. स्थानिक राजकारणातील दबाव किंवा भाजपचा प्रभाव त्यांना शिंदे यांच्यापासून दूर नेऊ शकतो. मुळात एकनाथ शिंदे हे काही लीडर झालेलं नेतृत्व नाहीये, ते सुद्धा उदय सामंत, गुलाबराव पाटील यांच्यापैकीच एक आहेत आणि त्यामुळे स्वतःचं वर्चस्व वाढवण्यासाठी गुलाबराव पाटील हे सुद्धा शिंदेंना सोडण्याचा विचार करू शकतात. शक्यता आहे की त्यांच्या मतदारसंघातील प्रभाव टिकवण्यासाठी ते भाजप किंवा इतर पर्याय निवडू शकतात. जर शिंदेंनी भाजपला सोडण्याचा किंवा सत्तेतून बाहेर पडण्याचा विचार केला तर शिंदेंना सोडू शकतात असे त्यांच्या गटातील तिसरे आमदार आहेत अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार यांना शिंदे यांच्याकडून बंड केले आणि त्यानंतर मंत्रिपद देण्यात आलं होतं. मात्र आता 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळालं नाही, पण त्यांच्यावर स्थानिक पातळीवर टीका आणि विवादही आहेत. जर त्यांना शिंदे गटातून आता पुरेसा पाठिंबा मिळाला नाही किंवा भाजपनं त्यांना जास्त फायदा देण्याचे आश्वासन दिले तर ते शिंदे यांना सोडू शकतात. अब्दुल सत्तार यांचा संभाजीनगरमध्ये चांगला टिकाव बसतो असं माहिती आहे. मात्र तरी सुद्धा अब्दुल सत्तार यांना मंत्रिपदातून डावललं याचा राग कुठे ना कुठे अब्दुल सत्तार यांच्या डोक्यात आहेच. शक्यता अशीही आहे की वैयक्तिक हित आणि अल्पसंख्याक मतांचा दबाव त्यांना दुसऱ्या गटामध्ये नेऊ शकतो. चौथे आमदार आहेत जे जर शिंदे सत्तेतून बाहेर पडले तर भाजपसोबत हातमिळवणी करू शकतात, असे शिंदे गटातील आमदार आहेत संजय शिरसाट. संजय शिरसाट हे शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून ओळखले जातात. सध्या ते एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये मंत्री सुद्धा आहेत. जर शिंदे यांचे नेतृत्व कमकुवत झालं किंवा त्यांना स्वतःची राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करायची असेल, उदाहरणार्थ स्वतःचा गट तयार करायचा असेल, तर ते शिंदे यांच्यापासून दूर जाऊ शकतात. शक्यता अशीही आहे की पक्षांतर्गत मतभेद किंवा भाजपचा दबाव त्यांना प्रभावित करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुढचं नाव येतं ते म्हणजे अमोल खताळ यांचं. अमोल खताळ हे जरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून निवडून आले असले तरी कोणीही सांगेल की संगमनेरमध्ये अमोल खताळांना निवडून आणण्यामागे विखे हेच होते. विखे जर म्हटले की उद्या तुम्ही एकनाथ शिंदेचा पक्ष सोडा तर त्याची सोडण्याची तयारी अमोल खताळांची असणार आहे. त्यामुळे अमोल खताळ सुद्धा एकनाथ शिंदे गटामध्ये बिनभरवशीच आमदार आहेत. आणि पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे अपक्ष आमदारांचा पाठिंबा. शिंदे गटाला काही अपक्ष आमदारांचा पाठिंबा आहे. हे आमदार सत्तेच्या समीकरणानुसार कोणत्याही वेळी बाजू बदलू शकतात. जर शिंदे यांचे सरकार अस्थिर झाले किंवा भाजपनं त्यांना जास्त फायदा देऊ केला तर हे अपक्ष शिंदे यांना सोडू शकतात. शक्यता अशाही आहेत की अपक्षांचे स्वार्थ आणि सत्तेची गणितं यावर हे अवलंबून असणार आहे. या व्यतिरिक्त काही सामान्य कारणं सुद्धा आहेत, जसं की भाजपचा दबाव. भाजपकडे महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 132 आमदार आहेत आणि ते शिंदे गटाला काही काळानंतर बाजूला करू शकतात. अशा परिस्थितीत शिंदे यांचे आमदार थेट भाजपकडे जाऊ शकतात. दुसरं कारण येतं ते म्हणजे सत्तेचा अभाव. जर शिंदे यांचं सरकार पडलं किंवा त्यांचे उपमुख्यमंत्री पदाचे अधिकार कमी झाले तर आमदारांना सत्तेत राहण्यासाठी दुसरे पर्याय शोधावे लागतील. तिसरं कारण आहे स्थानिक राजकारण. आमदारांना त्यांच्या मतदारसंघात निधी आणि प्रभाव टिकवण्यासाठी सत्ताधारी पक्षाची गरज आहे. शिंदे गट कमकुवत झाल्यास ते भाजप किंवा ठाकरे गटाकडे वळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमदारांचं कारण असू शकतं ते म्हणजे वैयक्तिक महत्त्वाकांक्षा. काही आमदारांना स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करायची, ज्यासाठी ते शिंदे यांना सोडू शकतात. ओव्हरऑल सांगायचं झालं तर कोणते आमदार शिंदे यांना सोडतील हे निश्चितपणे सांगणं जरी कठीण असलं तरी सुद्धा राजकीय भविष्यातील परिस्थिती बरंच काही घडवून आणू शकतात. उदाहरणार्थ उदय सामंत, गुलाबराव पाटील, अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट यांच्यासारखे नेते त्यांच्या वैयक्तिक हितसंबंधांमुळे शिंदे यांच्यापासून दूर जाण्याची शक्यता आहे. भाजपचा वाढता प्रभाव आणि शिंदे गटाची कमकुवत होणारी संघटना ही प्रमुख कारणे असू शकतात. आणि त्याही पुढे देवाभाऊ तर वर बसलाच आहे. केंद्र असो किंवा राज्य असो, या सगळ्याच आमदारांच्या नाड्या ह्या भाजपाच्या हाती आहे. त्यामुळे वेळेनुसार ते पासे पलटवू शकतात. म्हणून म्हटलं जात आहे की शिंदे जर बंड करण्याच्या किंवा देवेंद्र फडणवीसांना ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असतील तर ते करण्याआधीच देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी करू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.